खामगाव तालुक्यात असलेल्या ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील अंबिकापूर चितोडा येथील रमेश उर्फ पोत्या गौतम हिवराडे हा गुंड प्रवृत्तीचा असल्याने त्याच्या विरुद्ध जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रस्ताव पाठविण्यात आला होता. पोलिसांनी पाठविलेल्या या प्रस्तावाला जिल्हाधिकारी यांनी मंजुरात दिल्याने रमेश उर्फ पोत्याला काल एकवीस डिसेंबर रोजी एका वर्षासाठी बुलढाणा कारागृहात स्थानबद्ध करण्यात आल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद ठाकरे यांनी पत्रकारांना दिली. काय म्हणाले उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद ठाकरे आणि कोणत्या कायद्यान्वये त्याला स्थानबद्ध करण्यात आले, आपण ऐका.
खामगाव ग्रामीण, जिल्हा बुलढाणा हद्दीत ग्राम अंबिकापूर चितोडा येथील राहणारा रमेश उर्फ पोत्या गौतम हिवराळे, वय सदतीस वर्षे, राहणार अंबिकापूर, हा गुंड प्रवृत्तीचा असून त्याच्या विरुद्ध मारामारी करणे, दंगल करणे, चोऱ्या करणे यासारखे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला बरेच गुन्हे, जवळपास दहाच्या वर गुन्हे दाखल होते. त्यामुळे पोलिसांना दाखल होते. सदर इसम हा त्याचे हे कृत्य अत्यंत धोकादायक व समाजाच्या समाज विघातक कृती करणाऱ्या त्याच्या त्याची एक मनोवृत्ती बनली होती. त्यावरून त्याच्यावर नियंत्रण मिळवण्याच्या उद्देशाने माननीय पो जिल्हा पोलीस अधीक्षक सुनीलजी कळासने साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अरुण थोरात साहेब व आम्ही म्हणजे उप पोलीस अधिकारी खामगाव आम्ही मार्गदर्शन करून खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनकडून त्याच्याविरुद्ध इस्तगाशा नंबर एक ऑब्लिक तेवीस कलम तीन एक महाराष्ट्र झोपडपट्टी दादा हातभट्टीवाले धोकादायक व्यक्ती यांचा त्या विघातक कृत्यांना आळा घालण्याचा अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी अन्वये म्हणजे एम पी डी ए act अंतर्गत त्याच्यावर प्रस्ताव तयार करून तो प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याकडे मंजुरीसाठी सादर करण्यात आलेला होता. त्या प्रस्तावास अनुसरून व त्याच्या त्या कृत्याला अनुसरून माननीय जिल्हा पोलीस जिल्हाधिकारी साहेब बुलढाणा यांनी सदरचा प्रस्ताव मंजूर करून आरोपी म्हणजे स्थानबद्ध इसम रमेश उर्फ पोत्या गौतम हिवराळे, वय सदतीस वर्षे, राहणार अंबा अंबिकापूर चितोडा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा यास एक वर्षासाठी बुलढाणा कारागृहात स्थानबद्ध करण्याचा आदेश दिनांक एकवीस बारा तेवीस रोजी काढण्यात आला असून त्या आदेशाप्रमाणे त्याला स्थानबद्ध करून बुलढाणा जेल येथे दाखल करण्यात आलेला आहे. सदरचा प्रस्ताव खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक केशव वाघ, सपोनी प्रफुल्ल गाठेकर, पोपदी राची पुसाम व हेड कॉन्स्टेबल चव्हाण, मुकेश इंगळे यांनी परिश्रम करून व्यवस्थित तयार करून तो जिल्हाधिकाऱ्याकडे सादर करून सदर इसमास एक वर्षासाठी स्थानबद्ध करण्यात आले. या कारवाईमुळे निश्चितच समाजाला मध्ये असलेली भीती दूर होण्यास आपल्याला मदत होईल.